चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही जातोय डोंगरामध्ये कुड्याची पानं आणण्यासाठी. तर आता आजोबा येते दोघं पाटणा. तर आता आम्ही पुढं आलोय, let's go. तर आता आता मी तिथं जाऊन थांबतोय, सोबत भावाला देखील आणलंय. तर आता आणि न्यू माईक कसा वाटतोय नक्की सांगा कमेंटमध्ये, परफेक्ट आहे का नाही. तर आता आपण डोंगरावरती जाऊया. चला भावा, फुल इज्जत फुल इज्जत रिस्पेक्ट. ब्लॉगर बोलतायत काय आता, ब्लॉगरला ब्लॉगरच बोलणार, दुसरं काय बोलणार.
चमन
आणि हा भाऊ हा सदानंद मस्तीच करत असतो, काही सुचतो याला, नुसती मस्ती.
ए तिकडा वगैरे
तो बोलतो तिकडे बघ, आणि तो बघा कुत्र्यांचा झुंड. या आता कुत्र्यांची पाकट धरू काय नका, राहू द्या, कुत्रा आमचा पाकट धरेल. इकडे ह्या रोडने जायचं. आता आम्ही इथं थांबतो थोड्या वेळासाठी, थोड्या वेळासाठी स्टॉप करतोय, लगेचच चालू करू आपला पुढचा ट्रेक. तर स्टॉप करतो मी आता. नमस्कार मित्रांनो, तर आता आपली बोललेलो आजोबा मंडळी वगैरे येणार होती, ते आता आले, आम्ही डोंगरात जातोय.
मंडळी, छोटी मंडळी, गणपती,
ते बघा गणपती, गाडीवर गणपती नाही, ते रिक्षात पण गणपती आहे, तिथं थांबले आहेत.
ही छोटी मंडळी.
लवकर या, चला जायचंय लवकर आपल्याला.
ए चला रे
ते रिक्षा थांबले आणि चिंड्रा मिंड्रा गोळा करून आणलेत वाटतं, फुल चिंड्रा मिंड्रा गोळा करून आणलेत. आणि रिक्षामध्ये गणपती नेत आहेत, बघाच तुम्ही गणपती
गणेशा
गणपती नेत आहेत. हे आलं धावत. तर आता आपण आपला ट्रेक चालू करूया कंटिन्यू.
छत्री जरा छत्री जरा
आता आपल्याला वरती जायचं आहे, सरळ स्ट्रेट वरती जाऊया.
शकता आहे.
आणि हा बघा वेदू,
नवीन ब्लॉग मध्ये आलेलो आहे मी. Hi guys.
चला
आता चालत बघून हात ना
ए ए, ही बोल लागली काय आहे दाखव थांब लागली इथे नाही
डोंगरावर जाते.
ए चला,
चला चला,
रे फोटो काढ रे.
आता रस्ता काढत चला. फोटो ना आता व्लॉग बनवतो डायरेक्ट.
आपण चालता असा पण काढ.
हो काढतोय,
गेला पाय गेला.
मला ट्रॅक वरती करावे लागेल.
ए अरे कुठे चाललाय तू? ए
हे बघा स्टार्टिंग स्टार्टिंगला त्यांचं शी वगैरे झालं चालू, म्हणजे काय बोलणार आता.
चला आपल्याला
हा.
आता गवत देखील खूप आहे पुढे, दाखवतोच तुम्हाला गवत किती झालंय. त्याचे चपली जात आहेत, अडकतायत,
बोला पाणी होते काही.
खूप डेंजर आहे ना.
हा मी
<laughs>
डेंजर आहे, डेंजर.
हा जा तू पुढे जा, तुझं काय काम नाही. हे बघा, हे चप्पल अडकते.
जय बजरंगबली की जय. अरे मला नको अडकवू. हे काय पकडली? ए पेरू बाई
क्रॉक्सच अडकले.
सवय असल्यामुळे काय टेन्शनच नाही रे डोंगरात फिरण्याचा आणि चिखलामध्ये सवय आहे ना रेग्युलर. आणि हा
खाली वाढ आहेत
हे जाशील रे खाली पडलास तर भेटणार नाही, जाऊ नको खाली.
इकडे, खाली वाढ आहेत इकडे.
अरे ऐकतच नाही कोण आपला,
जाऊ नका, खाली वाढ आहेत. हा बघ, पाणी तर खाली वाढ आहेत.
म्हणजे काय रे?
तर अडकतायत.
ए म्हणजे वानर म्हणजे वांद म्हणजे काय रे?
हे बघ, इथले डोंगर.
खोल आहे. सोंदा सोंदा सोंदा
आपण बाबांची बाबांकडनं थोडी माहिती घ्याव घ्यायचा प्रयत्न करू.
छत्री
बाबांना आवाज नाही देत, बघूया बाबा काय बोलतायत.
मी छत्री में नाही. बोला बाबा, ते बोल, तू बोल. आपलं बाबा
आपण आता कशासाठी आलोय?
काय बोलू?
कशासाठी आलोय आपण इथे?
हा,
कशासाठी आलोय? कशासाठी आलोय आपण?
काय करता हो?
कसे होते आले?
कशासाठी आले हो तुम्ही?
हा
हा, काय बोलू?
कशासाठी आलोय?
नाही नाही, आम्हाला काय बोलता येत नाही. तू बोल, तू बोल.
इकडे दे दे दे.
जा आपण
अरे मैं क्या बताऊं, मैं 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 क्या बताऊं, मैं क्या बताऊं?
पाण्याचं नाव काय रे?
आता बाबांकडे जाऊ, बाबांना विचारूया. बाबा आपण कशासाठी इथं आलोय आता?
आम्ही गणपतीला कुड्याची पानं नेण्यासाठी आलो आहोत.
हा
ते ते पानं नेऊन आम्ही त्याच्या दुर्व, फुलं, तांदूळ, खोबरं असं एक पुढे बांधून देवाला ते वाहणार.
इधर तुला मिळालं तर
झालं ना?
हा, पुढं.
तर आता आपण पुढे जाऊया आणि ब्लॉग बघत राहा आपला लास्टपर्यंत नक्की. आम्ही आता वरती जातो इकडे. मग मोराचा ब्लॉग दाखवलायस इकडे आलेलो तो, तर आपण तिकडे जाऊया आता त्यांच्या पाठीपाठीच.
ब्लॉग मध्ये कधीच मोर दिसत नाही.
दिसला.
आणि अरे तुम्हाला मोर दाखवलाय तो,
चौथ्या ब्लॉग मध्ये दाखवलेला तो फक्त तेवढा, तो पण अर्धाच दिसलेला.
हा,
हो काय?
हो,
आम्ही बघत होतो तुझा ब्लॉग.
तर आज तू मुंबईवरून आलीस, तुझा प्रवास कसा झाला?
मस्त मजेत झाला एकदम.
काय ट्रॉफिक बिफिक काय होती, कशी होती?
काय ट्रॉफिक एवढी नव्हती ट्रॅफिक, पण आम्हाला तर नाही काय लागली, पण थोडीशी इथे लागली, इंदापूरच्या इथे लागली थोडीशी, एकदम थोडी.
हो काय, एकदम सुखात झाला ना प्रवास? म्हणजे आता याचा भलताच असतो, काय पण काय पण बोलतो.
मी अजून माझा चेहरा नाही दाखवला ब्लॉगमध्ये जास्त करून, माझा पण घेतो चेहरा.
काय तिथं खूप चिखल आहे आणि जंगलात जायचं म्हटल्यावरती की सगळं चिखल चिखल झालाय आणि माझे क्रॉक्स अडकलेले निघतच नव्हते.
लय चांगलं.
क्रॉक्स अडकलेले निघतच नव्हते. क्रॉक्सचा अवतार बघ, हे देखो, फालतू गिरी आहे.
तर आता इथनं वरती जातोय, तुम्हाला दाखवतो कुड्याची पानं कशी असतात मित्रांनो.
बघा आता मी भिंगरी काढलेली आहे.
कुड्याची पानं दाखवू.
आता सोंड्या
मला पण नाही माहिती कशी असतात कुड्याची पानं, आपण जाऊन बघूया कशी असतात ती पानं.
आणि पहिल्यांदाच जातोय.
आणि पहिल्यांदाच आलोय कुड्याची पानं बघण्यासाठी आणि पहिल्यांदाच काहीतरी नवीन ऐकलेलं आहे, कारण की
हो लय नवीन, लय नवीन,
लय नवीन लय.
<laughs>
लय भारी नवीन बनायचं. मागच्या ब्लॉग तुम्ही बघितला असेल, इथं पाऊस आला, आम्ही थांबलेलो. हा
आणि रिटर्न आम्ही फिरून घरी गेलेलो.
शपथ
ए खाली येशील पाय सरकला तर.
कोणतं चड्डी रे तुझी
गवत देखील खूप झालेलं आहे इकडे.
कुठं नेशी आहे या चॅडरा बॅडराला या कचेरा दिसी एखादा घुसला जायचा दिसेल काय?
आता स्वराज, आपण कशासाठी आलो डोंगरामध्ये?
फुले घ्यायसाठी.
कशासाठी फुलं?
गणपती बाप गणपतीसाठी.
आणि गणपती कधी आहेत?
उद्या.
उद्या. तर आपला काय कार्यक्रम आहे उद्या?
पालखी.
गणपती विसर्जन.
पालखी.
पालखी सोहळा ना? तर तू नक्की उद्याच्या ब्लॉगमध्ये येशील ना?
येईल.
काय येईल, तुझा आवाज नाही येत, जोरात बोल.
येईल.
हा तर आता पुढे जाऊ, चला आता पुढे जाऊया आपण, पुढे जाऊया आता.
हा चल.
गवत देखील खूप आहे, रस्ता काढत काढत पुढे जायला लागेल, मागे नाही पुढे जावं लागेल.
अरे भाई, मला घे फुलं.
तर त्याला घेतो मी पाठी पाठी बारक्याला.
तुला मारशी तरी घे ना.
आता आपण दुसऱ्या पोऱ्याची माहिती घेऊया.
तो काय चौथी लावी.
मुंबईचा पोऱ्या ना, गलीतला डॉन,
नाही नाही नाही, बिल्डिंग.
हा बिल्डिंगचा डॉन. कोणतरी ती पाण्यात पक्षी बसलाय, बघूया कोणता आहे.
नाही तो, अरे नाही बघती.
मोये मोये झाला आपल्यासोबत, पक्षी नाही आहे तिथे. चला
लाकूड आहे.
आपण मुंबईच्या डॉनकडनं आपण थोडीशी माहिती घेऊया.
नाग आहे नाग.
तर मुंबईच्या डॉनला देतो आता माईक मी बोलण्यासाठी. तर मुंबईच्या डॉन, आजचा प्रवास कसा झाला आणि तू कुठून कुठपर्यंत प्रवास केलास?
हा चांगला झाला. इथून रावाला ते मानगाव.
रबाला ते मानगाव.
हा
मानगावमध्ये कोणत्या गावात आलेस आता तू?
हा
मानगावमध्ये हा,
कोणत्या गावात? निंद साले.
तर आज उद्या काय कार्यक्रम आहे?
उद्या गणपती कार्यक्रम आहे.
हा काय, तर धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल थोडीशी.
हा thank you. हा
आता आपण जाऊ पुढे. आपल्या काय आपल्या काय काय आणण्यासाठी जात होतो आपण?
पानं.
कसली हा फुलं आणण्यासाठी जातोय. कसली तरी पानं बोललेलो मी, विसरलो, नावं नाही माहिती.
चांगलं एक नाही.
जाऊया पुढे, बघूया कशी पानं आहेत ती.
चलो
माझ्या मी वरती चढतोय. खूप मोठा डोंगर आहे आणि
भिंगरी आहे आता भिंगरी फिरवत आहे बघ.
हा बघा भिंगरी फिरवतोय, तेव्हा भिंगरी फिरवून नाही दाखवली मी, पण आता हा फिरवून दाखवतोय बघा.
काही वेळेस चालता येऊन
ए चल.
चलो चलो
चलो चलो बाई, चलो चलो
पुढे वा.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चलो चलो देख के सुबह हो गई.
भाई घाबरलो ना, पायाखाली दगड आली तर मला वाटलं बेडूक आला का काय.
कहीं
इथे चायवाला कोण आलाय? मला चहा पाहिजे एक cup, half cutting half cutting चाय मिळेल काय?
हाफ कटिंग नसतं, कटिंग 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 असतं.
अरे
नथिंग.
वरती चढतोय डोंगरात.
आता आम्ही वरती चढतो, आम्हाला आता मोर दिस- दिसणार नाही तर हे तरी दिसणार.
अरे बाबा आता मोर नाही दिसणार आपल्याला, मोर दुपारचे दिसतात, आता नाही दिसत.
काय काय आहे?
आम्हाला तर दिसतच नाही मोर.
ए तुझं आता दाखव. हा बघा
व्ह्यू बघा कसला येतोय.
गावठी जन्म.
मानगाव, मानगाव आहे तो.
तो बिल्डिंग.
आपल्याला पाला भेटलेली आहेत, बघूया.
आहे.
तुला काय तुला झाड
एक झाड भेटलंय कुड्याचं,
हा हा
जाऊ नका आता.
बर
बारक्याला पडल्या शिव्या.
बरोबर.
जरा आता मी जातोय, माहिती सांगतोय जरा. आपण कॅमेरा दुसऱ्याकडे देऊ पकडायला. चालू केला.
आता मी वेद बुनकर आहे, हा आपल्याला बातमी सांगणार आहे. आता आपण आपण ह्याच्याशी बोलू. घ्या बोला.
मी मी रसिक ढवले जी चोवीस तास काय पण बोलतो रे.
दोन दिवस तास.
परत एकदा बोल ना, परत एकदा मस्त बोलतोय.
Hi guys,
परत एकदा आता माईक मध्ये बोल, माईक मध्ये, तुझा आवाज नाही गेला.
hello guys, back to channel. आता मी वेद बुनकर आहे आणि हा आपल्याला हे सांगत आहे बातम्या मानगावची. हे घे बोल.
हे घे बोल, हे घे बोल. माझ्याकडे माईक सोपलाय त्यांनी. आणि मानगाव बघा, माझ्या पाठी मानगाव आहे. माझ्याकडे दाखव. <laughs> इथं फनी कंटेंट नको करू आता. हे आणि हा कोण?
लाईक सबस्क्राईब
भाऊ आहे माझा, बारका भाऊ आहे माझा, स्वराज बोनकर.
हा अरे मंत्री आहे तो, बारका भाऊ कुठे बोलतेस?
सबस्क्राईब करा.
आता आपण जाऊ पुढे.
पुढे.
आपल्याला बघा <laughs> व्हिडिओ मध्ये पण चिडवतो. स्वराज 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 परत एकदा बोल, तू काय शब्द बोललास?
तुम्ही चिरवता मला, मी पण चिरवतो तुम्हाला.
बघितला तुम्ही, ऐकलंच असाल काय बोललाय तो. आपला कॅमेरामॅन पाठी पाठी आहे, आपण पुढे जाऊया. कुड्याची पानं भेटलेली आहेत, आपण दाखवतो तुम्हाला कुड्याची पानं कशी आहेत.
हे हे पकड.
हे बघा बाबा, कुड्याची पानं दाखवा.
ए, तुझे खाते.
हे बघा कुड्याची पानं.
सगळ्यांना द्यायचे आहेत का वाटून?
तुम्ही स्टार्टिंगला माहितीच ऐकली असाल कुड्याची पाने कशासाठी आपण यूज करतो म्हणून. कॅमेरा मी घेतलाय रिटर्न माझ्या हातात. तर तो डरपोक बघा.
मित्रांनो, हे झाड बघ, मस्त आहे फुल.
कुड्याची पान.
कॅमेरावाल्या तर इथे दाखवलं.
हे बघा फुलं बघा काय भारी आहेत, एक नंबर.
ए हा बघा काय बोलताय कॅमेरे वाला हा ना.
जरा
ऐकतच नाही रे.
बाबा तिथे बोलत चला इथं.
आता बोलला माईक दे माझ्याकडे आणि चला तिकडे बोलतोय.
आणि मी तेच बोलतोय. ई, या फुल बघ कसं आहे.
कसं आहे कसं आहे कसं आहे फुल कसं आहे?
कुठं चिकुदा या फुलाचं नाव ना होते, पण फुल बघ कसलं भारी आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा चला मग पुढे जाऊ.
चला.
तोडू का? नको.
अरे ते बाईला खातात तू बरोबर.
आजच न्यू माईक घेतला आणि न्यू माईकचं उद्घाटन करतोय आम्ही.
आणि हा कुठतरी त्या बाईकला पाडणार आहे, कारण तो सारखा त्या कॉलरवरून काढतोय टी शर्टला कॉलर.
न्यू माईक घेतल्यामुळे लय शायनिंग मारतोय, बघू शकता.
अरे बाबा काय पण नको बोलू.
काय काय पण म्हणजे असा कसा
हा बघा कॅमेरा पकडायचा प्रयत्न करतोय पण मी काही त्याला कॅमेरा नाही देणार.
याच्याबद्दल हे करायचं आहे. आता चला आपण पुढे जाऊया. तुटली ना तुटली
जाऊयात पुढे.
पुढे जाऊया आता. कुड्याची पानं भेटलीत आपल्याला. आता आता कसली पानं जायची आहेत आणायला आपल्याला बाबा?
मसाल्याची.
मला माहित नाही माईक मधनं क्लिअर आवाज येतो का नाही, मी पहिल्यांदा यूज करतोय.
तुम्ही आता दोघं पण
नक्की कमेंटमध्ये सांगा आवाज कसा येतोय, क्लिअर येतोय का एकदम हे येतोय.
ओके मला
तर आता आम्ही वरती बसतोय, जरा फोटोशूट वगैरे करून घेतो. वरती वरती जाऊन फोटोशूट करतो.
तू तुला ना माझा एक फोटो काढला वरती.
आता फोटो काढण्याची इथं लाईन लागलेली आहे. दीडशे रुपया, दीडशे रुपया एक फोटो, दीडशे रुपया, दीडशे रुपया, दीडशे रुपया.
मला फोटो नाही फोटोच नाही काढायचा आहे मला, फोटोच नाही काढायचा मला, फोटो नाही काढायचा.
फोटो नाही काढायचं बोलतोय.
आणि हाय गाईज, आता मी वेड आहे. हा याला बातम्या सांगतोय. सांग माणगावची बातम्या.
हा किती वेळा बोलशील?
हा तुझ्या बातम्या न्यूज चॅनलचं नाव काय?
तुला द्यायचं मी रे तू
जे जे टॉकीज. आता आपण इथं बघ,
जी टॉकीज वेद, जी टॉकीज वेद.
आता आपण
तुम्ही ह्याच्या बातम्या बघतच असाल लाईव्ह मध्ये.
मग आता मी सांगतोय तिकडे बघा, तिकडे किती सुकी झाडं लागली आहेत. आणि हा बघा हा फुल.
आम्ही इथे ना आता फोटो काढतोय. दोन मिनिटं
तर आता फोटो काढण्याचा शूट चालू आहे इथे, बघूया फोटो काढूया.
ब्लॉग बंद करूयात.
थोडा वेळसाठी ब्लॉग स्टॉप करतोय मी, तर बाय बाय.
आणि
हा बघा फुल.
ते देव दे देवाची मंगल काकू तुमचं मुलगा खातो काला तर मग
खूप मस्त आहे. सांगू
तुम्हाला आता या टॉपवरनं माणगावचा व्ह्यू दाखवतो.
पण आम्हाला लय आवाज देत नाही.
तो तो सारा मूड खराब कर दिया.
अरे
चला आता जाऊ पुढे.
तो बस सारा मूड खराब कर दिया.
<laughs> फनी कंटेंट भेटला एक आपल्याला छोटासा. तो मग तो सारा मूड खराब कर दिया. आणि मित्रांनो, आपल्या भावाला असाच मोठं करा.
मित्रांनो, हा आपला
सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या रसिक ढवळेला मोठा करा. आणि रेग्युलर आता डेली व्लॉगिंगचा माझा विचार चालू आहे. नक्कीच डेली व्लॉगिंग पण करू आपण.
तुम्हीच आमच्या पाठी आहात.
आणि तुमचीच साथ मला आहे म्हणून मी आज आता इथपर्यंत पोहोचलोय. तर सबस्क्रायबर्स असे वाढवा ना, जसं की रॉकेटची स्पीड वाढते तशी सबस्क्रायबर्स वाढवा.
आणि लाईक
आणि मी वन केचा टार्गेट ठेवलाय, बघूया एक वर्षात वन के होत आहेत का.
आणि आणि लाईक आणि आपले लाईक
तर बाय बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड होतो.
लाईक.